लक्ष्मण पवार निवडून आल्यापासून dharvanta आलेच नाहीत अजून कधीच कधीच.
मराठा समाजाचं मतदान आहे ती फुली मिळणार नाही दुसऱ्याला, ती जरांगे दादालाच मिळणार.
हं. नाही मिळणार.
पंकजाला पाडायचंय आणि जरांगे पाटील सांगते त्यांना निवडून द्यायचं. हा,
जरांगे दादा सांगतील तेच होणार.
इथून मागं लय झालं. आता बदामरावकडे काही गाव असायचं, भैया साहेबाकडे काही असायचं, पण आता गावात एंट्री नाही त्यांना, कुणाला एंट्री पण नाही साधी गावात.
नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र न्यूज लाईव्ह ट्वेंटी फोर. गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा तसाच राहिला. त्यामुळं आज मराठा समाजाकडनं manoj Jarange Patil अ, अपक्ष उमेदवार जाहीर करणार आहेत. लोकसभा निवडणूक लागलेली आहे. भारतीय जनता पार्टीचा बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे हे उमेदवार ठरलेले आहेत आणि अ, राष्ट्रवादीकडनं अजून उमेदवार जाहीर झालेला नाही आहे. परंतु गावखेड्यामध्ये लोकांच्या भावना काय आहेत, नेमकं राष्ट्रवादीला मतदान करणार आहेत की भाजपला मतदान करणार आहेत की जरांगे पाटील सांगतील त्या उमेदवाराला करणार आहेत, नेमकं गावकऱ्यांच्या भावना काय आहेत आपण जाणून घेणार आहेत. अ, नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. सोनाजी शेळके.
बरं, अ, मला सांगा, अ, नेमका आता लोकसभा निवडणूक लागलेली आहे, तर अ, यावेळेस काय आहे, कोणत्या पक्षाला मतदान आहे?
हां, जरांगे पाटील सांगतील त्या पक्षाला मतदान करू आम्ही.
जरांगे पाटील सांगतील त्यांना.
हां,
मागच्या लोकसभेला इथं मतदान कसं झालं होतं?
अं, मागच्या लोकसभेला भाजपाला दिलं होतं, भाजपा भाजपा पक्षाला आम्ही निवडून दिलं होतं.
हं? मागच्या वेळेस जास्त मतदान भाजपला झालं होतं.
हां हां
यावेळेस कसं असणार आहे?
हां, यावेळेस आम्ही बा आपलं जरांगे पाटील जे सांगतील त्याला आम्ही मतदान करू.
यावेळेस लोकसभा निवडणुकीला सामोरे जात असताना काय भावना आहेत नेमका?
काय जे जरांगे पाटील सांगतील तेच.
जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्यांनाच. परंतु असं बोललं जातं की तुमचं गाव राष्ट्रवादीला अर्धा आणि भाजपला अर्धा चालत असतं,
ते मागच्या काळात होतं, यावेळेस काहीच नाही. कुठे एकही फुली जाणार नाही, दोन्ही पक्षाला नाही, कुठल्याच पक्षाला नाही.
दोन्ही पक्षाला जरांगे पाटील सांगतील.
जे जरांगे पाटील सांगतील तेच.
बरं, आता तुमचं गाव, गावामध्ये अठरा पगड जाती, तर O B C S C S T आहे सगळे सोबत आहे.
ते बी आमच्या बरोबरच, सगळे सगळे सोबत आहेत आमच्याच.
तर, तर तुम्हाला वाटतं ल- मतदानाच्या वेळेपर्यंत सोबत राहतील?
हा, मतदानापर्यंत आमच्या सोबतच आहेत ते, सोबतच आहेत.
सोबतच आहेत. किती मतदान आहे गावचं?
अं, तेराशे
गावचं तेराशे चौदाशे मतदान आहे सर.
बरं, तेराशे चौदाशे मतदानापैकी किती मतदान अं, जरांगे पाटील सांगेल त्या उमेदवाराला होऊ शकतं?
जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के तरी त्यांना होऊ शकतं असं. हो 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 हो.
ऐंशी नव्वद टक्के होईल. पण का बरं यावेळेस राष्ट्रवादी नाही, भाजप नाही, असं लक्षात म्हणजे डोक्यात काय आहे नेमकं?
काय यावेळेस जे आहे ते समजा ते जरांगे पाटील आरक्षणचा मुद्दा नडला, त्या हिशोबाने शासनाने जे काय समजा व या
हम्म. जर आरक्षण जाहीर झालं असतं तर काय चित्र असतं?
आरक्षण जाहीर झालं असतं, जे नियमाप्रमाणे दरवर्षी हमखास चालतं पंचवार्षिकला ते चाललं असतं सर.
अच्छा, तर आरक्षणामुळंच अं, ही भावना आहे सगळ्या.
हो.
आरक्षणामुळंच.
तर आता सभेला सामोरे जाताना काय आहे डोक्यात?
जरांगे दादा सांगतील तेच होणार.
पण आता सगळेच म्हणतायत जरांगे पाटील जरांगे पाटील, पण लोकसभेला समोर जाताना फाटाफूट काही होईल?
नाही, आता दहा पाच टक्के जातच असतं ना,
हम्म, हम्म.
पण जे मराठा समाजाचं मतदान आहे ती फुली मिळणार नाही दुसऱ्याला, ती जरांगे दादालाच मिळणार.
हम्म. नाही मिळणार.
तर
आणि हे ओबीसी वगैरे हे गाव लेवलवर जे आहेत ते आमचे त्यांचे रोजचे संबंध असतात ना, त्याच्यामुळं ते आम्हाला सोडून दुसरीकडे जाणार नाही.
हम्म.
हम्म.
अच्छा, म्हणजे आता ठरलेलंच आहे पक्क.
हो, ठरलेलं आहे पक्क.
काय सांगाल नेमका?
काही नाही, मला नाही मला नाही मला नाही बोलतोय.
अहो बोला बोला, थांबा थांबा थांबा, तुमचं नाव सांग, नाव सांगा.
रामकिशन उत्तमराव शेळके.
हे बघा, मला सांगा, तुमचं मतदान आणि यांचं मतदान काही फरक आहे?
हा हा नाही ना, नाही.
तुम्ही मतदान केलं तरी मतदानच होणार आहे, यांनी केलं तरी.
हा मतदान झालं.
तुम्ही काय करतात काम आता?
शेती.
मग शेतकऱ्याच्या काय भावना आहेत?
शेतकऱ्याच्या भावना म्हणजे कुठल्याच बा शेतकऱ्याला भा भावच नाही कुठल्याच याला कशाला भाव, पिका पाण्याला याला कशाचा कापसाला भाव आहे?
कशाला भाव नाही नेमका? कापसाला भाव दिला म्हणले ना, आठ हजार भाव आहे मध्ये.
पंधरा रुपये याचाला आणि सात रुपये इकायला आहे.
त्याला चार हजार रुपये सोयाबीनला भाव.
हां, मग काय
किती लागते वेचायला?
याचाला पंधरा रुपयाने याचायचा.
किती शेती आहे मामा तुम्हाला?
शेती आम्हाला थोडीच आहे, एक दीड एकर आहे.
किती शेती? दीड एकर शेती.
हा हा
कापूस किती झाला
कापूस आता काय मोडला नाही ना.
तरी अंदाज किती झालाय उत्पन्न?
हा घरात टाकलेला आहे नुसता.
उत्पन्न किती होतं आता तुम्ही
उत्पन्न आता का घातल्यावर कळेल आम्हाला टोटल किती झाला म्हणून.
कसं चालतं घर?
यंदा पाऊस पाणी नसल्यामुळे उत्पन्नच उत्पन्नच नाही ना यंदा.
दीड एकर शेती सांगताय.
अहो मजुरी करायची काय करायची काय बुवा?
हा
सांगायचं काय, दीड एकर काय भागत असं काय? मराठा समाज आहे, याला आरक्षण नाही, काय नाही, पुन्हा कसली सवलत नाही. आणि मग त्याला दीड एकर मजुरी करावंच लागेल ना, काहीतरी काम करावंच लागेल ना.
कसं चालतं, काय कसं
मग आता कष्टच करावं लागेल ना शेवटी.
हम्म हम्म नाही, बरोबर
कष्ट केल्याशिवाय चालेल का? नाही चालणार ना कष्ट केल्याशिवाय. मग ते उ- उपजीविकासाठी साधन तर करावंच लागतं ना.
आता तुम्ही इथपर्यंत आला म्हणजे काहीतरी रुपया आठवणी खर्चूनच आलात ना.
बरोबर.
तसंच आहे ना आमचं बी, रुपया आठवणी खर्चले तर आमचं शेतीचं भागत नाही, तर नाही नाहीच केलं काय भागणार आहे?
पण बाबा
शेतीतून दीड एकरमध्ये कुठं उत्पन्न भागत असतं का?
मग काय काय करायला पाहिजे होतं सरकारने?
मग करायला ही अशी मोलमजुरी करायला लागते ना.
अच्छा, म्हणजे सरकारने काय करायला पाहिजे होतं तुमच्यासाठी?
सरकारने करायला लागलं आम्हाला हे आरक्षण दिलं ना, आमचे लेकरं बाळ आम्ही आता मोलमजुरी करायचा टाईम आला ना सगळा, आणि करतोच करतोच ना.
म्हणजे राग आहे सरकारबद्दल? सरकारबद्दल मनात राग आहे?
राग नाही तर म्हणजे काय, आम्हाला कुठलंच दिलेलं नाही ना. आमचं एवढं पब्लिक लढून त्याला काहीच नाही. आम्ही जे जरांगे पाटील जे दगडाला सांगते ते दगडाला मतदान होणार आमचं.
बोलता येत नाही. बाबा मला सांगा, आता लोकसभा निवडणुकीला तुम्ही म्हणताय जरांगे पाटील सांगतील तसं, पण हे सगळे तरुण चेहरे आहेत, तरुण पोरं ऐकतील तुमचं?
म्हणजे हा तसंच स- ऐकते ना, आमचीच मुलं आहेत ना ते, त्यांच्या त्यांच्याच ह्यासाठी आमचं काय राहिलं आता? पाच चार वर्षाला आम्हाला मारायचं, पण यांच्यासाठीच आहे ना आमचं सगळं.
पण काय मला सांगा, आता तुमचं आयुष्य पूर्ण गेलंय, तुम्ही इथून मागचं राजकारण तुम्ही जवळून बघितलंय, पण आता जसं जसं निवडणूक जवळ येईल तसं पोरांना पैसे दिले जातील, पक्षाचं काहीतरी दबाव आणला जाईल, तर
गेलंय, पाहिलंय. पक्षाचा दबाव येत नाही आमच्यात तर येतच नाही, दबाव येत नाही, कोणाला बळी पडत नाही कोणी.
हम्म सगळे ठरलेलंच आहे.
ठरलं ते ठरलं. म्हणजे आमच्या अठरा पगड जाते, आमची तर आहेच ना आरक्षणमध्ये, ग्रामपंचायत आरक्षणमध्ये तरी एकमुखीनी त्यांनी सगळ्या सहाय्य केल्या आम्हाला इलेक्शन नकोय म्हणून.
हम्म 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 अच्छा, सगळ्यांनी साथ दिली तुम्हाला.
आमच्या मागं पूर्ण हो सगळ्यांनी साथ दिली, पूर्ण बांधव आमचे जे हा आमच्या सोबत आहेत ते.
हम्म हम्म अच्छा,
आणि सोबत नसते तर त्यांनी फॉर्म टाकलाच असता ना.
बरोबर.
त्यांनी कोणीच फॉर्म टाकला नाही, येत नाही. तुम्हीच तहसीलला सहाय्य केलेले किती लोक आहेत ना, आरक्षणमधले लोक आहेत ना ते.
तर मला सांगा, आज आपण धारवंटा गावामध्ये आलेलो आहेत आणि धारवंट्यामध्ये आता लोकसभा निवडणुकीचं वातावरण आपण पाहतोय, परंतु ज्यावेळेस ग्रामपंचायतची निवडणूक लागली होती त्यावेळेस सरपंच पदाची जागा मला वाटतं इतर मागासवर्गीयाला सुटली होती, तरी देखील सगळ्यांनी मिळून बहिष्कार टाकला होता.
इतर मागासवर्गीय.
या गावामध्ये अठरा पगड जाती आहेत, तरी देखील सगळ्यांचा एकोपा आपल्याला पाहायला मिळाला आहे. आणि आता लोकसभा निवडणुकीला सामोरे जात असताना जरांगे पाटील सांगतील त्याच उमेदवाराला आम्ही मतदान करू असं म्हणतात. तरुण मुलांचं काय आहे नेमका आणि सगळ्या गावाची बाबा सांगते तशी एकी आहे का खरंच?
हो, शंभर टक्के केस.
शंभर टक्के. पण पक्षाचा दबाव आल्यावर टिकेल का?
इथं आम नाही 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 पक्षाचा आमच्या गावात काही दबाव नाही. आमच्या गावात नारायणगड आणि नारायणगड पंचक्रोशीतील एवढ्या परिसरात पंचवीस खेड्यात कोणत्याच पक्षाचा दबदबा नाही.
हम्म हम्म.
इथं ना जरांगे पाटील सांगतील तोच पक्ष आणि तोच उमेदवार.
अच्छा, मग यावेळेस बदल करायचं ठरवलं तुम्ही?
हो, बदल करणार, बदल.
हम्म? पण आता भारतीय जनता पार्टीकडे चार पाच आमदार आहेत, पंकजा मुंडेंची ताकद वेगळी, धनंजय मुंडेंची ताकद वेगळी, कसं पराभूत होऊ शकतात का उमेदवार?
त्यांनी त्यांनी पराभूत का होणार पराभूत? त्यांनी आमचा मुद्दा अ, विधानसभेत मांडलाच नाही ना.
हम्म हम्म.
जो खासदार आहे त्यांनीही मांडला नाही आणि जे आमदार आहे त्यांनीही मांडला नाही.
आता तुमच्या गेवराईचे विद्यमान आमदार आहेत लक्ष्मण पवार, आता ते आमदार आहेत, मग त्यांची ताकद जास्तच असणार ना, ते तर सांगतात भाजपला मतदान करा.
हो. नाही नाही, आम्ही करणारच नाहीत ना. नाही.
निव लक्ष्मण पवार निवडून आल्यापासून dharvanta आलेच नाहीत अजून, कधीच कधीच नाही, कधीच नाही, ऐकणारच नाही.
ऐकणार की नाही ऐकणार?
आमदाराची ताकद आहे जनतेच्या जीवावरच असते ना.
हा,
हम्म.
आमदार म्हणजे कोण? जनतेच्या जीवावरच आहे ना.
मग आता यावेळेस लक्ष्मण आमदार ऐकणार,
आ- अजिबात नाही. कशामुळे आमच्यात ते सामील नाहीतच ना.
पण बदामराव पंडित, अमरसिंह पंडित
नाही नाही, कुणी आलं तरी आम- ऐकणार नाही.
कुणी असू दे ना.
इथून मागे लय झालं. आता बदामरावकडे काय गाव असायचं, भैयासाहेबाकडे काय असायचं, पण आता गावात एंट्री नाही त्यांना, को- कुणाला एंट्री पण नाही साधी गावात.
जाती आमच्यातली आमच्यात
एंट्री पण नाही.
नाही नाही.
आमच्यातली
हा
नाही नाही, कोणाला गावातच नाही, कशाला काही त्यांना येऊन द्यायच्या गावात.
आमच्यात.
हा
मग काय ठरलं, कोणाला करणार मतदान?
आम्ही जरांगे साहेब सांगून त्यालाच करणार.
आणि पहिलं पंकजाला पाडायचंय आणि जरांगे पाटील सांगते त्यांना निवडून द्यायचे. हा.
तर आपण बघू शकतायत गावखेड्यामध्ये या चर्चा आहेत आणि असं ठरलेलं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये जरी आमदारांनी दबाव आणला किंवा कुठल्या कार्यकर्त्यांनी दबाव आणला, कोणाच्याही दबावाला बळी न पडता जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्याच उमेदवाराला आम्ही मतदान करू, यावरती सर्व गावकरी ठाम आहेत. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बीड लोकसभा निवडणुकीमध्ये नेमका कोणता उमेदवार विजयी होईल याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. नमस्कार.